नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझी आवडती शिक्षिका किंवा माझे आवडते शिक्षक. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझी आवडती शिक्षिका किंवा माझे आवडते शिक्षक या विषयावरती सुंदर मराठी निबंध. ज्ञानदीप ते प्रज्वलित, अंधार सारे घालवीत. ज्ञानदीप ते प्रज्वलित, अंधार सारे घालवीत. प्रेमाने ते शिकविती, मनाला उमेद देत. प्रेमाने ते शिकविती, मनाला उमेद देत. ज्ञानदीप ते प्रज्वलित, अंधार सारे घालवीत. प्रेमाने ते शिकविती, मनाला उमेद देत. शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान देणारे नव्हे, तर जीवन घडवणारे शिल्पकार असतात. माझ्या आयुष्यातही अनेक शिक्षक भेटले, परंतु माझ्या मनात खास स्थान मिळवणारी एक शिक्षिका म्हणजे आमच्या शाळेतील पवार मॅडम. त्यांचं शिकवणं, त्यांचा आत्मविश्वास, विद्यार्थ्यांप्रती असलेलं प्रेम व समजूतदारपणा यामुळे त्या माझ्या आवडत्या शिक्षिका बनल्या. त्या आमच्या शाळेत मराठी, गणित विषय शिकवतात. त्यांची शिकवण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. त्या फक्त पुस्तकापुरते मर्यादित राहत नाहीत, तर गोष्टी, उदाहरणं, कविता, चारोळ्या, खेळ यांचा उपयोग करून ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतात. तसेच गणितामध्ये वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून खूप सोप्या पद्धतीने शिकवतात. त्यामुळे त्यांचं शिकवणं कधीच कंटाळवाणं वाटत नाही.
पवार मॅडमचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्या प्रत्येक विद्यार्थ्यांशी मैत्रीपूर्ण नातं ठेवतात. विद्यार्थ्यांच्या मनातील भीती, संकोच दूर करून त्या आत्मविश्वास निर्माण करतात. अभ्यासात मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांनाही त्या प्रोत्साहन देतात. प्रत्येक मुलात एक क्षमता दडलेली असते, फक्त ती योग्य वेळी जागवायला हवी, हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. हात धरुनी चालविती, पडता पुन्हा उभा करीती. हात धरुनी चालविती, पडता पुन्हा उभा करीती. शिक्षक नव्हे देवच ते, जीवन सुंदर सजविती. शिक्षक नव्हे देवच ते, जीवन सुंदर सजविती. हात धरुनी चालविती, पडता पुन्हा उभा करीती. शिक्षक नव्हे देवच ते, जीवन सुंदर सजविती. त्यांच्या शिकवणीमुळे मी फक्त मराठी विषयात नाही तर इतरही विषयांमध्ये, गणित, विज्ञानमध्येही रस घेऊ लागले. त्यांनी शिकवले की ज्ञान फक्त गुण मिळवण्यासाठी नाही, तर व्यक्तिमत्व घडवण्यासाठी असतं. त्यांचा स्वभाव साधा, शांत, संयमी आहे. त्या कधीच रागावत नाहीत. उलट चुका दाखवून योग्य मार्ग दाखवतात. रस्ता नवा दाखविती, विचार नवा शिकविती.
रस्ता नवा दाखविती, विचार नवा शिकविती. शिक्षक हेच आदर्श, माणूसपण जपविती. शिक्षक हेच आदर्श, माणूसपण जपविती. रस्ता नवा दाखविती, विचार नवा शिकविती. शिक्षक हेच आदर्श, माणूसपण जपविती. पवार मॅडममुळे मला सुद्धा एक दिवस चांगली शिक्षिका व्हावं असं स्वप्न वाटू लागलं. त्यांच्या शिकवणीतून मी शिकले की माणूस मोठा पदाने नव्हे, तर कृतज्ञतेने आणि सद्गुणांनी मोठा होतो. त्या माझ्यासाठी फक्त शिक्षिका नाहीत, तर मार्गदर्शक, प्रेरक आणि जीवनातील आदर्श आहेत. त्यांच्यासारख्या शिक्षकांमुळे शाळा हे केवळ शिक्षणाचं केंद्र राहत नाही, तर मुलांचं दुसरं घर होतं. अशा शिक्षकांचं मोल कोणत्याही सोन्या हिऱ्यापेक्षा जास्त आहे. शिक्षक जे घडविती जीवनाचा पाया, शिक्षक जे घडविती जीवनाचा पाया, त्यांच्यामुळे उजळतो भविष्याचा दिवा, त्यांच्यामुळे उजळतो भविष्याचा दिवा. कृतज्ञतेच्या शब्दांनी करतो आम्ही वंदन, कृतज्ञतेच्या शब्दांनी करतो आम्ही वंदन. शिक्षक माझे देव, माझ्या जीवनाचे दैवत धन. शिक्षक माझे देव, माझ्या जीवनाचे दैवत धन. शिक्षक जे घडविती जीवनाचा पाया, त्यांच्यामुळे उजळतो भविष्याचा दिवा. कृतज्ञतेच्या शब्दांनी करतो आम्ही वंदन. शिक्षक माझे देव, माझ्या जीवनाचे दैवत धन. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.